जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला ना.
सर, काल तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक हाय प्रेशरच्या विषयी एक अपडेट दिली आहे तुम्ही शेतकऱ्यांना आणि ते अपडेट आणि राहिलेल्या भागांना सुद्धा पाऊस कधी होणार त्याबाबतची एक अपडेट आमच्या शेतकऱ्यांना व आमच्या ऑडियन्सना तुम्ही द्यावी सर, ही माझी विनंती आहे.
नक्कीच. जे काही हाय प्रेशरबद्दल आपण आपल्या ऑफिशियल चॅनलवरती बोललो आहे ते हाय प्रेशर म्हणजे मराठवाडा असेल आणि पश्चिम महाराष्ट्र असेल या बाबतीत मागील 15 ते 20 दिवसापासून चालू आहे.
हो हो हो.
पण एकंदरीत परिस्थिती जर पाहिली आपण तर उत्तरेकडील भागांना काल चांगला पाऊस झालेला आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, उत्तर नाशिक परिसर, जळगाव जिल्हा एक नंबरला होता आणि बुलढाणा जिल्ह्यातही काही भागांना तो झालेला आहे.
बरोबर.
आजची तारीख 15 आहे आणि 15 तारखेला सकाळपासून सांगलीच्या बऱ्याच भागांमध्ये संततधारपेक्षाही अधिक चांगल्या पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. आणि मागील दिलेल्या अपडेटमध्ये ह्या ज्या काही 2 तारखा आहेत, आता ह्या 2 तारखेला काय पराक्रम होऊ शकतो हे देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे.
हो हो.
तत्पूर्वी हाय प्रेशरबद्दल जर सांगायचं म्हटलं तर हाय प्रेशर हे काही नवीन नाही आहे पश्चिम महाराष्ट्राला आणि मराठवाड्यातल्या काही भागांना.
हं, हं.
फक्त ह्या वर्षी त्यामध्ये लातूरचा समावेश जास्त झाला आहे, बीडचा आणि परभणी जालन्याचा समावेश जास्त झाला आहे आणि आता पश्चिम महाराष्ट्राला दरवर्षीसारखी कंडिशन तर आहेच.
हो. हां हां.
मग यामधनं आजची 15 तारीख काय सांगते याबद्दल तर आपण मागील व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे, पण आज देखील याच्यामध्ये काय अपडेट्स आहेत ते देखील पाहण्याचा प्रयत्न करूयात.
हो.
आज सांगली, सोलापूरच्या आणि <clears throat> जे काही साताऱ्याच्या भागामध्ये आहे ती ॲक्टिव्हिटी आज पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मराठवाड्यातल्या बीड, लातूर, परभणी आणि जालन्यामध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस होईल.
हो.
हाय प्रेशरमुळे ह्या पावसाचा जो जोर आहे तो मध्यमच राहील, तर काही ठिकाणी बरा देखील राहू शकतो संध्याकाळपर्यंत.
हां हां.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगर काही भागांना आजही आहे, म्हणजे कालच्यासारखी कंडिशन आहे. आज मात्र मराठवाड्यात जी काही 15 जुलै आपण दिलेली आहे आणि विशेषतः ज्या 70% व्याप्तीची जी काही आपण गोष्ट केली होती तो मात्र त्या पद्धतीने तो बरसणार नाही, कारण की हाय प्रेशर जे आहे ते अजूनही 5 दिवस कायम टिकून राहण्याचा अंदाज आहे.
हां हां हां.
आणि विशेषतः ही परिस्थिती सुधारेल, पण शेवटचा आठवडा हा मात्र घेणारच आहे. 20-22च्या पुढे जर म्हटलं तरी चालेल.
हो.
एकंदरीत काही प्रमुख प्रश्न असेल तर त्याचंही उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात.
मात्र सर, आता हे जे हाय प्रेशर आहे तर याच्यामुळे काही समजा पुढे बदल होण्याची शक्यता आहे की जे तुम्ही शेवटचा आठवडा म्हणत आहात तर त्याच्यामध्ये काही बदल होणार आहे का या हाय प्रेशरमुळे?
हे बघा, हाय प्रेशर म्हणजे काय पहिले ते प्रामुख्याने समजून घेऊयात. ज्यावेळेस मुसळधार किंवा अतिमुसळधार पाऊस पडतो त्यावेळेस <clears throat> low प्रेशरचा प्रादुर्भाव असतो आणि हाय प्रेशरमध्ये पाऊस पडतो.
हो.
असं काही नाही की हाय प्रेशरमध्ये पाऊस पडत नाही, पण हाय प्रेशरमध्ये काय होतं, वारे एकसारखे जोराने वाहतात किंवा आभाळ नेमकं आलं की त्या टायमिंगला ते वारे ॲक्टिव्ह होतात. यामध्ये गारव्याची तीव्रता जास्त असते आणि त्यामुळे गरमीच्या लेवलमुळे अडथळे येतात. आता महाराष्ट्रात बऱ्याचशा भागामध्ये आपण जर पाहिलं तर आज गरमीची लेवल थोडी वाढून पाऊस बरसेल, ज्या भागांमध्ये आपण कालच्या व्हिडिओमध्ये आणि आजच्याही रेकॉर्डिंगमध्ये सांगतोय, पण तीव्रता जी आहे, व्याप्ती जी आहे ती अशी मध्यमच आणि बऱ्यापैकी राहू शकते.
हो.
आणि एकंदरीत चित्र हाय प्रेशर जर समजून घ्यायचं झालं तर हे वारे असतात आणि ह्या वाऱ्यामध्ये आभाळ भरपूर येत आहे.
काळं कुट्ट आभाळ येतं आणि आपल्या भागापर्यंत ते सक्रिय होतं. उदाहरणार्थ आपण जर पाहिलं 14 आणि 15 जुलै आपण तुम्हाला शेतकऱ्यांना दिली होती, बरोबर आहे का?
बरोबर. हो, हो.
ते आजची 15 जुलै आहे आणि कालच्या 14 जुलैला ते आभाळ त्या पद्धतीने आलं सुद्धा, पण ते बरसलं नाही आहे. तर एकंदरीत हाय प्रेशरचा विषय काय काढला आहे की हाय प्रेशर जोपर्यंत पूर्ण क्षमतेने थांबत नाही, म्हणजे हे वारे पूर्ण दिशेने आपला विभाग वळत नाही आहे.
बरोबर आहे.
उदाहरणार्थ आता MPकडे असेल, उत्तर महाराष्ट्राकडे बरा पाऊस चालू आहे, पण तिकडनं वारे उत्तर दक्षिण वाहत नाही किंवा दक्षिण उत्तर वाहत नाही तोपर्यंत मोठ्या आणि चांगल्या पावसाची अपेक्षा नाही आहे.
हो, हो. बरोबर आहे.
आणि पुढील काळामध्ये जे काही पाऊस आठवड्यामध्ये बरसणार आहे तो देखील रिमझिम आहे. पण आता काय झालं आहे की मागच्या वेळेस पेंडवलता पडायचा, कोणी म्हणायचं आमचे कपडे पण ओले राहत नाही, पण तो पाऊस थांबल्यापासून तो उलट जास्त नुकसान व्हायला लागलं आहे.
हो, हो.
किंवा तसा तरी पाऊस अपेक्षित पाहिजे आहे. वरची माती का भिजना पण वरच्या सावलीने आणि त्या शिडकावणे पिकांना ओल टिकून राहते आणि जे काही सुकण्याचं प्रमाण आहे त्या पावसाने कमी होतं.
हं.
तो हा अपेक्षेप्रमाणे जो पाऊस पडणार आहे हा पुढच्या 2-3 दिवसामध्ये सुरू होणार आहे, म्हणजे 19-20ला तो सुरू होणार आहे. आणि आज किती तिथे मराठवाड्यामध्ये तो बरा राहणार आहे.
हां, हां, हां. हं. आता सर बऱ्याचशा चॅनलच्या माध्यमातून असं सुद्धा सांगण्यात येत आहे की विदर्भाला पावसाची गरज नाही. परंतु मी विदर्भातला एक शेतकरी आहे आणि मला माहीत आहे की विदर्भात सुद्धा पावसाची गरज आहे. तर सर विदर्भातनी आणि मराठवाड्यातनी, आता मराठवाड्यातले बरेचसे शेतकरी मला कमेंट करत आहे की सर आम्हाला पावसाची खूप गरज आहे. तर या जिल्ह्यांना कधी समजा मराठवाड्यात आणि विदर्भात कसा चांगला पाऊस होणार आणि कोणत्या तारखेला जास्त पाऊस होणार?
नक्कीच चांगला म्हणण्यापेक्षा कमीत कमी पिकं टिकून राहणारी कंडिशन जी आहे ह्या 2-4 दिवसात पूर्ण होईल. आजची 15 जुलै ही शेवटची मोठ्या पावसाची जी काही तारीख सांगितली आहे त्याचा मुसळधारपणा आपण पाहिलं उत्तरेकडील भागांना झाला आहे, पण या भागामध्ये असा मुसळधारपणा शक्यतो ह्या 2-4 दिवसातही नाही आहे.
हो.
पण याच्यामध्ये फक्त एवढं होईल की पेंडवणी काही ठिकाणी बरा अशा पद्धतीनं काही मोजक्या भागांना होईल. सर्वदूर आपण पहिल्यापासून सांगितलंच नव्हता, पण जी व्याप्ती होणार आहे ती मध्यम पावसाची आणि बऱ्या पावसाची ही राहू शकते.
बरोबर आहे.
आजची तारीख पूर्ण कव्हर होऊ द्या. आणि विषय म्हणजे असा आहे की हाय प्रेशर बी का आता जास्त वेळ टिकणार नाही आहे, कारण की हाय प्रेशरची अनलिमिटेड कंडिशन जी पाहायला मिळते याने जवळपास हा महिनाच पूर्ण घेतला आहे. पण आता जवळपास आपल्याला अजूनही सर्व श्याम जे पाऊस सांगते आपण 18-20च्या पुढे, त्यामध्ये पेंडवणी किंवा कपडे ओले होतील किंवा आपली मातीची ओलसरपणा जे आहे 2 इंच 3 इंच जाईल असा पेंडवणीचा प्रमाणाचा पाऊस या 4-5 दिवसानंतर आहे.
हं, हं.
पण एकंदरीत आजची परिस्थिती जर आपण पाहिली तर आजपासून थोडा थोडा दिलासा ह्या 2-3 दिवसात मिळत जाईल.
हां, हां. मग हा जो सर शेवटचा आठवडा जे आहे जुलैचा, तर मग हे चांगल्या पावसाचा आहे किंवा मध्यम पावसाचा आहे?
हा चांगलाच पावसाचा आहे, म्हणजे आता काय गरज भागली त्याला चांगलाच म्हणावं लागणार आहे, आणि पण त्यामध्ये स्वरूप मध्यम पावसाचं आहे.
हो, पण आता शेतकऱ्यांचं कसं म्हणणं आहे की सर हा जो पाऊस आहे आम्हाला चांगला पाऊस पाहिजे. म्हणजे आता जे तुम्ही एक मागचा अंदाज दिला होता आणि त्या पद्धतीने मागचे 5 दिवस समजा रिमझिम झडीच्या स्वरूपाचा पाऊस होता.
परंतु एकदम पावसाने उघडीप दिली तर ते आता बऱ्याच शेतकऱ्यांची पिकं सोकत आहे.
हं, हं.
तर त्यांचं असं म्हणणं होतं की बा चांगला पाऊस कधी होणार हे विचारा सरांना.
हे बघा, 100% पिकं जळणार नाहीत, सुकणार तर आहेच आणि ते जवळपास आता त्याचीही लिमिट पण क्रॉस होत चाललेलं आहे. पण आता एकंदरीत जर पाहिलं ना तर चांगला पावसाचा हा शेवटचा आठवडा नक्की आहे आणि हे 10 दिवस संततधार जी आहे ती कंटिन्यू राहणार आहे.
हं, हं. हां.
आणि सगळ्यांना माहिती आहे की हे जे काही 2 महिने आहेत हे अशाच पावसाचे असतात सुद्धा. त्याच्यामध्ये ऑगस्ट स्थिर आहे आणि एकंदरीत ऑगस्टचा जो काही रिपोर्ट आहे तो जवळपास उद्या फायनल निघतो आहे. पण कंडिशन ऐकण्याच्या तीव्रतेमध्ये शेतकरी नाही आहे, त्यामुळे हा रिपोर्ट 20 जुलैला तो मोकळा करून दिवशी पाऊससुद्धा सगळीकडे पडसायला रिमझिम का होईना पण सुरुवात करणार आहे.
हां, हां.
आणि असं काही नाही आहे की हे तारखा खराब आहे, उद्याची तारखा खराब आहे, हा तारखा खराब नाही. पर्जन्य छाया आणि त्यामधनं शितोडे हे कंटिन्यू इथून पुढे चालत राहणार आहे.
हां, हां, हां. तर ओके, ओके.
चालेल,
धन्यवाद सर. तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये एक माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
हो.